ब्रेकनंतर स्वागत. आरोग्यासाठी सकस आणि पौष्टिक आहार म्हणून भाजीकडे पाहिलं जातं. मात्र तुमच्या ताटातली भाजी खरंच तुमच्या शरीरासाठी लाभदायी आहे का हे तपासून पाहायची वेळ आता आलेली आहे. सध्या बाजारात चमकदार रंगाच्या भाज्यांना मागणी वाढली आहे. मात्र चकाकतं ते सारंच सोनं नसतं. त्यामुळे आवडीनं घेणारी चमकदार रंगाची भाजी तुमच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी किती उपयोगी हेही बघायची गरज आहे. पहा.
चमकदार रंगाच्या भाज्या खरेदी करताय? खबरदार! चमकदार भाजीला मेणाची पॉलिश, केमिकलच्या फवारणीनं भाजी करतात ताजी. वाढत्या शहरीकरणाच्या रेट्यात उच्च मध्यमवर्गीयांमध्ये फ्रेश भाज्या खरेदी करण्याचा नवा ट्रेंड आलाय. आम्ही परदेशी भाज्याच खातो अशा इंग्रजीत सांगणाऱ्या गृहिणींची संख्या वाढली आहे. परदेशी भाज्या किंवा चमकदार भाज्या खरेदी करणं हे मुंबई पुण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. छोट्या छोट्या शहरातही चमकदार आणि इम्पोर्टेड भाज्या खाणाऱ्या लोकांची संख्या वाढली आहे. हिरवीगार भाजी, चमकदार फळं खाण्याकडे लोकांचा कल वाढलाय. पण सावधान, तुम्ही जी भाजी खरेदी करताय त्या भाजीची चमक खरंच नैसर्गिक आहे का हे तपासण्याची वेळ आली आहे. तुम्ही जे चकचकीत फळ खाताय ते फळ खरंच नैसर्गिक आहे का हे पडताळून घेण्याची वेळ आली आहे. कारण शहरी भागात चमकदार भाजी खरेदी करणाऱ्यांची फसवणूक होत असल्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. भाजी ताजी राहण्यासाठी भाज्यांवर केमिकलची फवारणी केली जात असल्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. ऑनलाईन ॲपवर विकली जाणारी महागडी भाजी चमकदार आणि केमिकलयुक्त असल्याची शक्यता जास्त असल्याचं जाणकार सांगतात.
ऑनलाईन भाजीपाला घेण्याची जी पद्धत आहे, बरेचसे ॲप्स निघालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बऱ्याचदा साठवणूक केलेला भाजीपाला येण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारचा भाजीपाला टाळून आपण शक्यतो ताजा भाजीपाला बाजारात जाऊन स्वतः पाहून त्याची खात्री करून घ्यावा, असा माझा सल्ला राहील.
एवढंच नव्हे तर काही फळांवर आणि फळभाज्यांवर मेणाचं आवरण चढवलं जातं. त्यामुळे तुमच्या पोटात अजाणतेपणी केमिकलयुक्त फळं आणि भाज्या जात असल्याची माहिती समोर आली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुपरमार्केटमध्ये विक्रीला ठेवलेल्या टोमॅटो, काकडी आणि शिमला मिरचीला मेणाचा थर लावण्यात येतोय. हा मेणाचा थर कधी कधी प्रमाणित करून दिलेल्या मानकांपेक्षा अधिक असतो. एवढंच नव्हे तर टरबुजाला रासायनिक रंग लावला जातो. कधी कधी गोडवा वाढवण्यासाठी इंजेक्शनही दिलं जातं.
टोमॅटो आहे किंवा सिमला मिरची आहे किंवा काही घिरकीन वगैरे काही जे एक्झॉटिक Vegetables आहेत, तर ह्याच्यामध्येच थोडाफार हे जे माल प्रॅक्टिसेस आहेत ज्याला आपण किंवा टरबूज आहे त्याच्यामध्ये कधी कधी इंजेक्शन द्वारे रंग जो दिला जातो किंवा त्यात गोडवा आणण्यासाठी इंजेक्शन दिल्या जाते, तर असे प्रकार माल प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतो आपण ते होत असतात. फक्त जे टोमॅटो वगैरे राहतात ह्याच्यावरती आता एक मेणाचा जो आवरण असतो, तर बऱ्याचदा टोमॅटो असेल, जसं आपण सिमला मिर्च असेल, घिरकीन असेल, काकडी असेल, त्याच्यानंतर आपल्या फळांमध्ये सफरचंद वगैरे आहेत, तर किंवा संत्रा, मोसंबी वगैरे आहे, तर ह्या फळांना आपण मेणाचा आवरण, ज्याची साठवणूक क्षमता वाढावी किंवा फळ लवकर साठवणुकीमध्ये खराब होऊ नये याकरता आपण ह्याला मेणाचं आवरण देत असतो.
सोसायटीत स्टेटस जपण्यासाठी अशा चमकदार भाज्या विकत घेतल्या जातात. साहजिकच अशा केमिकलयुक्त चमकदार भाज्या खाणार त्याचं आरोग्य कसं चांगलं राहणार? अनेकांना या केमिकलयुक्त भाज्यांमुळे वेगवेगळे आजार होतात. प्राथमिक पातळीवर उलटी जुलाबापासून ते कॅन्सर सारखे गंभीर आजार होत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे भाज्या खरेदी करताना कृषी उत्पन्न बाजार समितीतूनच किंवा स्थानिक शेतकरी विक्रीसाठी आणणारा भाजीपालाच विकत घ्यावा असा सल्ला तज्ज्ञ देत आहेत.
तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की भाजीपाला घेताना शक्यतो आपला जो आठवडी बाजार असतो, जिथं शेतकरी आपल्या शेतातला ताजा माल विक्री करता आणतात, तर अशाच ठिकाणी आपण शक्यतो भाजीपाला घ्यावा.
काही भाज्यांवर नैसर्गिक चमकही असते, तर काही भाज्यांना केमिकलच्या मदतीनं चमक आणली जाते. या चमकदार भाज्या ओळखण्यासाठी तज्ज्ञांनी काही झटपट चाचण्या करण्यास सांगितलंय. मेणाचं आवरण असलेली आणि केमिकलयुक्त फळांना नैसर्गिक गंध नसतो. शिवाय ती फळं टणक नसतात, ती मऊ असतात. मेणयुक्त टोमॅटो ओळखण्याची एक ट्रिकही तज्ज्ञांनी सांगितली आहे.
आता पहा, जेव्हा एखादा भाजीपाला असेल किंवा टोमॅटो म्हणा तुम्ही, तर त्याचा जेव्हा आपण वास घेतो तर त्याचा एक असा आपल्याला एक जो नेहमीसारखा जो स्पेसिफिक त्याचा स्मेल आहे तो आपल्याला लगेच ओळखता येतो. त्याच्यामध्ये जर केमिकल टाकलेलं असेल तर त्याचा एक ऑफ फ्लेवर ज्याला म्हणतो आपण, जो आपल्याला नाकाला लगेच झोंबतो, तर अशा प्रकारचा ऑफ फ्लेवर येतात. तर अशा वेळी असा भाजीपाला, असे टोमॅटो घेण्याचा शक्यतो आपण टाळावे.
कधी कधी साध्या डोळ्यांनी आणि आपण तपासणी केल्यानंतरही आपल्या माथी खराब भाजी मारली जाऊ शकते. त्यामुळे आपण बाजारातून विकत आणलेली भाजी मीठ टाकलेल्या कोमट पाण्यात टाकून ठेवावी. 15 मिनिटांनंतरच ती भाजी स्वयंपाकासाठी वापरावी किंवा ते फळ खाण्यासाठी वापरावं.
असे प्रकारचे जेव्हा मेणाचं आवरण असलेले फळे किंवा भाजीपाला आणतो तर शक्यतो आणल्याबरोबर तो एखाद्या कोमट पाण्यामध्ये त्यात थोडंसं मीठ टाकून तो त्याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 15 मिनिटं त्यात ठेवावा, स्वच्छ धुवून घ्यावा आणि नंतरच त्याचा खाण्यासाठी उपयोग करावा.
चमकदार दिसते म्हणून ती फळं किंवा भाजी ताजी आहे या भ्रमात राहू नका. चमकदार भाजीसाठी तुमच्याकडून जास्त पैसे उकळले जातातच, शिवाय तुमच्या माथी केमिकलयुक्त भाजीपालाही मारला जातो. त्यामुळे डोळसपणे बाजारातून भाजी आणि फळं खरेदी करा. खरेदी केलेला भाजीपाला केमिकलयुक्त असला तर तुम्हाला चांगलं आरोग्य मिळण्याऐवजी तुमचं आरोग्य बिघडू शकतं. त्यामुळे राहा खबरदार. जयेश जगड, Zee 24 Taas, Akola.